आमदार आमश्या पाडवींच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन. आज रोजी अक्कलकुवा शहरात सुमारे 5 कोटी रुपये किमतीचे एकूण 10 विविध विकासात्मक कामांचे भूमिपूजन अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आमशादादा पाडवी यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती शंकरदादा पाडवी, माजी जिल्हा परिषदेचे सदस्य कपिलदेव चौधरी, पंचायत समिती सदस्य आनंदराव वसावे, तालुका प्रमुख रायसिंग वसावे, अक्कलकुवा ग्रामपंचायतीच्या सरपंच उषाताई बोहरा, RPIचे बापू महिरे, कृष्णा साळवे, RD Salve, सार्वजनिक बांधकाम अभियंता सोमनाथ पवार, शिवसेनेचे रावेंद्र चंदेल, रोहित चौधरी, किरण चौधरी, नीता माळी, अभियंता पावरासाहेब, रोहित मराठे, रूपसिंग पाडवी तसेच शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित राहिले. तसेच विकासात्मक कामामुळे शहरातील स्थानिक नागरिकांनी आमदार आमशादादा पाडवी यांचे कार्यशैलीबद्दल कौतुकही केले. Suhas Valvi, news time Tapi.